ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राहत्या घरात दुसऱ्या मजल्यावर जळालेल्या अवस्थेत महिला आढळली. ही घटना शुक्रवारी दुपारी एकच्या सुमारास विडी घरकुल येथील गडगीनगर येथे उघडकीस आली. पल्लवी प्रवीण सग्गम, वय चाळीस, राहणार गडगीनगर, विडी घरकुल असे मृत महिलेचे नाव आहे. पल्लवी या मनपामध्ये कंत्राटी पद्धतीने कामाला होत्या. दरम्यान माहेरच्या मंडळींनी पल्लवी यांच्या मृत्यूवर संशय व्यक्त केला आहे. घटनेच्या वेळी पल्लवी या घरात एकट्या होत्या. त्यांच्या घरातील सर्व कुटुंबीय हे दुपारी देवदर्शनासाठी गेले होते. तेव्हा दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास त्यांचा दीर घरी आला. त्यांनी बाहेरून आवाज देऊन ही आवाज न आल्याने शेजारील घरातून त्यांनी पाहिल्यानंतर धूर येत असल्याचे त्यांना निदर्शनास आले. यामुळे त्यांनी लगेच अग्निशामक यंत्रणेला आणि पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच हवालदार नवले हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पल्लवी यांना मृतावस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वी मृत घोषित केले.